नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला गुलालाचा मान, गणपतीला गुलालाचा मान, हनुमंताला सेंदूर छान, हनुमंताला सेंदूर छान. पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला दुर्वाचा मान, गणपतीला दुर्वाचा मान, हनुमंताला रुई फुलं छान, हनुमंताला रुई फुलं छान. पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला मोदकाचा मान, गणपतीला मोदकाचा मान, हनुमंताच्या पायी बेडी छान, हनुमंताच्या पायी बेडी छान. पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला घरोघरी मान, गणपतीला घरोघरी मान, हनुमंत पारावर छान, हनुमंत पारावर छान. पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला उंदराचे वाहन, गणपतीला उंदराचे वाहन, हनुमंताला स्त्रियांची आण, हनुमंताला स्त्रियांची आण. पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती.